नमस्कार श्रोते हो, भावंड या एपिसोडला भरभरून प्रतिसाद मिळाल्यानंतर आपल्यासमोर आणखी 4-5 व्यक्तिरेखा मांडण्याचा मी प्रयत्न करीत आहे. भले पहाटे ब्राह्ममुहूर्तावर धीर गंभीर आवाजात श्रीमद भगवद्गीतेचे पठण कुणीतरी मोठ्या तन्मयतेने करीत होते. सुस्वच्छ संस्कृत नामोच्चरणातील ते ओघवते पठण कुठेही न अडखळता एका लयीत सुरू होते. भगवद्गीतेनंतर लगेच विष्णू सहस्रनाम, भजन, गवळण एक पर्वणीच. ते तालसुरांचे ज्ञान नसले तरी एका विशिष्ट लयीत पठण होते. आणि ती एक सूचना होती की प्रभात झाली, आजोबांची प्रभात उगवलेली. आजोबा ही एकमेव व्यक्ती अशी असते की ती आपल्या अंतरंगात कायम असते. मनीचे गूढ आजोबांना सांगण्यासाठी कसलाच आधार घ्यावा लागत नाही. त्यांच्याकडे हट्ट करताना तर खूप आनंद वाटतो. त्यांच्या त्या हसऱ्या चेहऱ्यावरचा आनंद टिपायला आपली दृष्टी कमी पडते की काय असा भास होतो. दुधापेक्षा दुधावरच्या साईला जपावे असं समाजविधान आहे, परंतु आजोबा ते वेगळ्या प्रकारे सांगतात. दूधही आपले, सायही आपलीच, म्हणून जपायचं तर दोघांना जपा. अनुभवसिद्ध विचारांची अचूक शैली या आजोबांकडे असते. आजोबा ही व्यक्ती आपल्याला घराघरातून पाहायला मिळते. तत्व बदलली, पिढी बदलली, परंतु आजोबांचे स्थान घरात आढळ आहे. आजोबा आहेत म्हणून घराला घरपण आहे, मर्यादा आहे, दरारा आहे, आदर आहे. आजोबांचे स्वरूप बदलले, कदाचित पोशाखही बदलला असेल, परंतु त्यांचे मन ते तर आहे तसेच आहे. किंबहुना जरा जास्तच समजून घेण्याची कुवत त्यांच्यात निर्माण झालेली आहे. घरात असणाऱ्या 3-4 पिढ्यांशी जुळवून घेताना कर्त्या पुरुषाची ससे होलपट होते, परंतु ज्या घरात आजोबा आहेत त्या घरात कसलीच कमी नाही. फणसातल्या गोड गऱ्यासारखे आजोबा म्हणजे नातवंडांचा जीव की प्राण असतात. खाण्याचे, पिण्याचे, कपडे लत्ते सर्व लाड आजोबांजवळ पूर्ण होत असतात. आजोबा म्हणजे नातवाचा पहिला दोस्त. त्यानंतर लाख आले तरी त्याची सर पहिल्याची सर नाही. आणि नातू म्हणजे आजोबांचा शेवटचा दोस्त, त्यानंतर एकही नाही. मी तुझी सुरुवात, तू माझा शेवट, जणू आनंदाचे डोही आनंद तरंग. आजोबा म्हणजे सुंदर सलग आठवणींची माळ. एखादा विसाव्याच्या क्षणी ही या आठवणींची माळ सरसरायला लागते व एक एक मणी सरसर खाली येतो. त्या प्रत्येक मण्या पारदर्शक मण्यातून अवघा भूतकाळ जिवंत होतो आणि मनाच्या होठावर आनंदाचं स्मित, तर कधी दुःखाची लहर, तर कधी खंत, कधी समाधान, कधी खळखळणे, तर कधी गुदमरणे. ऊर भरून येतो व आठवणींच्या पडद्याआड आजोबा दिसू लागतात. आजोबा म्हणजे आठवणींचा घाट, असंख्य वळणावळणाचा त्यांनी काही वळणं आपल्या आयुष्यात सहज पार केलेली, तर काही वळणं त्यांच्यासाठी जीवघेणी ठरलेली. सर्व संकटांचा सामना करून कुटुंबाला प्रगतीपथावर आणताना झेललेल्या यातना व प्रगती झाल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर उमललेले हसू याची इंद्रधनुछाप त्यांच्या चेहऱ्यावर दिसते. असे घराघरातील आजोबा आजही नंदादीपासारखे तेवताना दिसतात. या सर्व आजोबांना माझा आदरयुक्त नमस्कार. आजोबा, अजूनही आठवते तुमच्या स्पर्शातील ऊब. आजोबा म्हणजे साक्षात विठू माऊलीचं स्वरूप. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.